शीतला श्वश्यामला मातरम् वन्दे मातरम् सुब्रजोत्स्ना पुलकितयामिनि पुल्लकुसुमिता सुमदर शोभि सुहासिनि सुमधुरभाषिणि सुखदां वरदाम् वंदेम आजच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला ध्वजारोहणाचा मान आपण आपले नवनियुक्त प्रांताध्यक्ष माननीय आमदार श्री शशिकांत शिंदेसाहेब यांना मी विनंती करतो की आपण ध्वजारोहण करावं सरसाने वाला, देव वाला, पीरों को हर शाने वाला मातृभूमि का जनमन सारा गंडा पूजा रहे हमारा रंग ईश्वरी रंगा प्यारा चांद नहीं सही जाने पारे पाए होंडाऊ शारे अमार विजय रंगा तार गंडाऊ शार रे हमारा आजच्या या पवित्र दिवशी आपले पंताध्यक्ष आणि ताई यांना मी संबोधित करण्याची विनंती करतो आपल्या सगळ्यांना मग मनापासून ऑगस्ट पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते दे। आणि त्याचबरोबर गर आज आणि उद्या दही कालाचाही हो उत्सव आहे त्याच्याही मनापासून शुभेच्छा देतील मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करते आणि त्या दोन्ही साजरे करताना सुरक्षितता स्वतःची काळजी शाळेतची मुलांची काळजी ती करूनच सण सण साजरा केला पण आता मी प्रत्येक इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये बदल काही ठिकाणी सुद्धा झाले असले तरी ॲक्सिडेंट्स सातत्याने सगळीकडे वाढलेले हे सगळ्यांनी या सगळे सण साजरे करताना घरी तुमची कोणीतरी वाट बघते हे लक्षात जबाबदारीने आपण साजरे केले आज स्वातंत्र्याचा दिवस साजरा करताना महात्मा गांधी आणि त्यांच्याबरोबर असे असंख्य कुटुंब आहेत ज्यांचं खूप मोठं योगदान आहे म्हणून आज आपण मोकळा श्वास घेऊन हा स्वातंत्र्याचा दिवस साजरा करतो त्या कोटी कोटी लोकांना ज्यांनी हा एवढा मोठा संघर्ष केला हा लढा दिला ते मी विनम्रपणे त्यांच्यासमोर नतमस्तक होते आदरांजली आणि श्रद्धांजली आपण ह्याच ठिकाणी सव्वीस जानेवारीला भेटलो होतो आणि गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक गोष्टी भारतात आपल्यावर एक मोठा दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये सव्वीस कुटुंब आणि त्यातले गे आपण गमावून बसलेलो पण देशाची एकता आणि ऐक्य एकत्र ठेवली जरी आपण विरोधात असलो तरी पहिला देश मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब आणि त्याच्यामुळे राज्यासाठी आणि देशासाठी आपण सगळे एक झालो आणि ऑपरेशन सिंदूरला ताकदीने या देशाच्या सरकारबरोबर उभं राहिलं राजनीती होती राहील इलेक्शन येतील आणि जातील पण देश टिकला लोकशाही टिकली तरच आपला देश पुढे जाऊ शकेल म्हणून ताकदीने आदरणीय बाबासाहेबांनी निर्णय घेतला की सरकार कुणाचंही असलं तरी हा देशाचा ऐक्याचा आणि हिताचा प्रश्न आहे हा हल्ला भारतावर झालेला आहे त्याच्यामुळे आपण ताकदीने सरकारबरोबर उभं राहिलं पाहिजे आणि ऑपरेशन सिंधूला जो काही निर्णय सरकार घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी म्हणजे अनेक वेळा पुण्यामध्ये आपण दोनच्चा शिवसेने दो मला आठवत आहे त्या मुलीचा फोन आला रश्मी माझी जी सहकारी आहे तिला तुम्ही पहिला फोन पुर केला आणि सांगितलं माझ्या वडिलांची हत्या झाली आहे काहीतरी मदत करा आम्हाला कुणाला माहितीही नव्हतं तेवढा मोठा झाला आम्ही सगळे दिल्लीमध्ये मिटिंगमध्ये होतो रश्मीचा मला फोन आला की ही फोन नव्हती काही फॅटिलिटी मोठे वडल्यास हत्या झाली काही कळेल का आम्हाला कोविडची घटना ती मुलगी खाली पाचला वगैरे त्यांनी फोन केला असं मी माननीय मुख्यमंत्र्यांना जम्मू काश्मीरच्या फोन केला आणि ते म्हणले हा मोठा अटॅक झाला मी कळवतो तर काय झाले सगळ्या देशाला पाहिजे तुम्ही खूप म्हणजे आजही त्या जगदाळे कुटुंबाला जर तुम्ही कधी भेटायला गेला तर त्यांची ज्या पत्नी आहेत किंवा त्यांची मुलगी आहे ते मला एकच प्रश्न विचारतात ताई असं वाटतं की वेळेस आज एक तोच दिवस आहे डोळे बंद केले तीच बंदूक दिसते तोच आवाज आला आणि माझ्या वडिलांची काय चूक होती त्याची आम्ही तर सुट्टीला गेलो आम्ही कुणाचे विरोधक नाही कुणावर टीका केली नाही काही केलं नाही आम्ही टॅक्स भरतो सुसंस्कृतपणे या देशावर प्रेम प्रेमपण राहतो आम्ही सुट्टी साजरी करायला तिथे गेलो आणि आजही डोळे बंद केले की तोच चेहरा दिसतो तोच आवाज येतो आणि तिने उघड त्यामुळे त्यांच्या आयुष्यात ते तीन चार महिने ते आहेत तिथेच त्यामुळे खूप दुर्दैवी घटना झाली आणि ती मला एकच प्रश्न विचारते की मला न्याय ज्या व्यक्तीने माझ्या वडिलांची कुठलीही चूक नसताना त्यांना गोळी मागी त्याला कधी पकडणार त्याला फाशीची शिक्षा कधी मिळणार हा प्रश्न वारंवार मुलगी मला विचारते ह्याचं उत्तर खरंच आपल्याकडे आहे मला या सगळ्या कुटुंबासाठी आपण म्हणलं पाहिजे ऑपरेशन समजून यशस्वी झालं सरकार आणि जे शेक झाला पण एका गोष्टीची जाणीव आपली ठेवली पाहिजे की आज आपण इथे साजरं करतोय कारण का आर्मी नेवी आणि एअरफोर्स जे आपले युवक आणि वती आणि हे सगळी जी भारतीय आहेत ते तिथे असतात म्हणून आपण साधलं ते त्याग करतात म्हणून आपण आहोत त्याच्यामुळे मी तर आज शिंदेसाहेबांना एक विनंती करणार आहे की पक्षाच्या झेंडाबंदनमध्ये आपण एक मी विनंती करते शिंदेसाहेबांना की दर पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जेव्हा जेव्हा पक्ष जिल्ह्यामध्ये असेल तालुक्यात असेल आणि मुंबई आणि महाराष्ट्राचं आपले झेंडावंदन असेल तेव्हा एका सैनिकाला महिला असून एक बाबा पुरुष त्याला झेंडावंदनाला वंदनाला आपण बोलवलं पाहिजे त्यांचा मान सन्मान केला पाहिजे आणि त्यांनी जे, जे, जे योगदान आणि त्या घात त्याचा आपण केला पाहिजे कारण जेव्हा युद्ध होतं तेव्हा आपल्याला आठवतं की अरे बापरे एवढा मोठा त्याग करतात तर प्रत्येक जण आपल्या आयुष्यात दिसतो पण त्यांचं आयुष्य ते जगत राहतात रिटायर होतात लहान वयात ते देशाची सेवा करतात पण त्यांचा मान सन्मान आपण केला पाहिजे तो मान सन्मान पक्षानेही दरवर्षी वर्षातून दोन वेळा किमान म्हणजे आपले युनिट आहे वगैरे त्याच्यात आपण लक्ष घालतात त्यांच्या नर्ससाठी आपण काम करतो त्यांच्या पण त्याचबरोबर एक वेगळं काहीतरी त्यांच्यासाठी लक्षांनी करावं अशी मी शिंदेसाहेबांना विनंती करते त्याचबरोबर एक छोटासा मुद्दा आहे शिंदेसाहेबांनी दोन मुद्द्यांमध्ये खरं लक्ष आखाडी घातलेलं आहे दिल्लीमध्ये आपण सगळ्यांनीच पाहिलं असेल तीनशे खासदारांनी एक मोठा आंदोलन केलं तर हा दिवस नाही स्वातंत्र्याच्या दिवशी मला हे भाषण करावं लागते कुठेही एक तुम्ही आज त्याच्यावर बोलणार नाही करता हा आनंदाचा दिवस आहे पण जी घटना दिल्लीमध्ये झाली ज्या पद्धतीने आम्हाला सगळ्यांना अटक झाली मला अभिमान वाटेल पण आदरणीय पवारसाहेबांना पण अटक झाली अटकेत पहिलं नाव साहेबांचंच आहे त्या दिल्ली पोलीस स्टेशनला ते, पोली स्टेशन। <laughs> ते दिवसभर होते ते खडगे साहेब आम्ही त्यांना म्हणत होतो तुम्ही घरी जा आम्ही करतोय हे आंदोलन पण आदरणीय आणि खडगेजी पार्लमेंट इलेक्शन कमिशन तिथे गाडी आमची सगळ्यांची आमचं थांबला तुम्ही अखिलेश एक ती तुम्ही मारलेली सगळ्यांनी संघर्ष पाहू असेल सुस्मिता असेल सगळ्यांनी त्या दिवशी खूप संघर्ष केला पोलिसांबरोबर पण आपला जो आंदोलन होतं ते शांत विधानाने हा देश चालला पाहिजे कॉफी करून पास होण्यास काही मजा नाही हे पास होणे मी खूप महत्वाचं बोलतील त्याच्यावर की हा सगळी जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे त्याचबरोबर कालच एक मोठं जी मिटिंग होती आदरणीय पवारसाहेब उद्धवजी आणि काँग्रेसचे सगळे आमचे नेते होते त्याच्याबद्दल त्या विधेयकाबद्दल शिंदेसाहेब सविस्तर बंदू काही ताकदीने त्याचा विरोध केलेला आहे पण त्याही विधेयकाबद्दल आम्हाला आम्ही सातत्याने केंद्र सरकारला विनंती करतोय की जसं ऑपरेशन मध्ये आपण देश म्हणून एक राहील मग विरोधी पक्ष राष्ट्रवादी का काँग्रेस का भारतीय जनता पक्ष सेना ह्याच्यात नाही पडलं सगळे एकत्र मिळून आपण ऑपरेशन सिंदूरला जगाला तसं सांगितलं तसं आजही विरोधी पक्षामध्ये असंख्य असे चांगले लोक आहेत जे या टॅरिफ बॉम्बमध्ये सरकारला मदत करू शकतील त्यांचा हा देशाचा इलेक्शनचा विषय नाही हा अमेरिकेशी चर्चा करायचा विषय त्यामुळे जसं डॉक्टर थरुरांची खूप मदत झाली तुम्ही पाहिलं असेल अनेक विरोधी पक्षातले अनेक आम्ही सरकारी ऑपरेशन सिंधूला देशासाठी एकट होतो आणि आम्ही परदेशात गेलो आणि लोकांना सांगितलं की खरं भारतात काय झालं तसंच टॅरिफसाठी अमेरिकेशी चर्चा करताना रशियाची चर्चा करताना केंद्र सरकारने काही विरोधी पक्षात गेल्या सरकारांची मदत केली केअर टू टिअर थ्री डायलॉग्स मागितलं तर टॅरिफसाठी मला विश्वास आहे देशासाठी आपण एकत्र येऊ त्याच्यात काय ऑपरेशन ती आपण एक झालो होतो देशासाठी तसंच टॅरिफमुळे जर असेच टॅरिफ आले तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अनेक आव्हानं उभी राहणार आहेत म्हणजे तो एक मोठा विषय माझी साहेबांना विनंती राहिली की तीन जे मोठे विषय आज जी आव्हानं आपल्या राज्य आणि देशासमोर आहेत त्याचा आपण एक वर्कशॉप घ्यावं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा खरं विषय काय आहे आणि आपल्या आयुष्यात त्याच्यामुळे का फरक पडू शकतो आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचं देशाचं आणि राज्याचं का राज्याची आर्थिक परिस्थिती काय तुम्हाला काही वेगळं सांगायला लाडक्या जे सव्वीस लाख आता त्यांनी लाडक्या बहिणी कमी केल्या चार हजार सहाशे कोटी रुपये त्यांचं म्हणणे चुकीच्या आले की म्हणजे स्कीम आहे महिलांसाठी पुरुषांनाही पैसे पे। मिळाले मला एक सांगा ही लहान मुलं आहेत एक फॉर्म भरताना शेतकऱ्याचं एक जरी चुकलं तरी त्याला पैसे मिळत नाही ज्या सरकारमध्ये मिळत नाही तो भाग वेगळा पण आता ते मला आज बोलायचं नाही पण जर शेतकऱ्याचा फॉर्म मुलांचा फॉर्म पौं, पॉईंट वन पर्सेंटला तुमची ऍडमिशन रिजेक्ट होते आणि महिला आणि पुरुष महिलांच्या स्कीम मध्ये पुरुषांना पैसे मिळते <laughs> म्हणजे हास्यास्पद पण नाही म्हणजे मला विश्वासच बसत नाही की ह्या तंत्रज्ञानाच्या जगामध्ये अशा चुका होच तु कशा शक्य त्यामुळे हे सगळं खूप मोठे आणि गंभीर विषय आहेत महाराष्ट्र राज्याच्या समोर आर्थिक परिस्थिती अतिशय गंभीर आहे शेतकरी असेल शिक्षक असेल जलजीवन मिशन असेल किती किती विषय त्याचे पैसे द्यायला या सरकारकडे पैसे नाही त्यामुळे एवढं म्हणजे मला हा शब्द खरं वापरायचा नाहीये पण दिवाळखोरी होईल का आर्थिक परिस्थिती व्हायला लागते या राज्याची असं वर्तमानपत्रात येते आणि चॅनल दाखवतो त्यामुळे अतिशय अडचणीची आर्थिक परिस्थितीचा तज्ज्ञ जरी विरोधात असले माझी म्हणजे मी हे माननीय प्रधानमंत्र्यांची ही भेट देऊन आम्ही सगळ्यांनीच सांगितलं की आर्थिक परिस्थितीवर आपण देशासाठी एकत्र सगळे चांगलं काम करूया आणि देश राहिला तरच आपण सांगूया त्याची आर्थिक परिस्थिती सामाजिक परिस्थिती याच्या ताकदीने देशासाठी आपण सगळ्यांनी चांगलं काम केलं पाहिजे आणि जिथे विरोध आहे तिथे ताकदीने विरोध करा कारण हा देश संविधानाने चालतो कोणाच्याही नाही आणि आम्ही चालू देणार नाही आणि काय खाणार आम्ही कुठे जाणार हे आम्ही करणार कोणी आम्हाला सांगायचं नाही कारण त्या तो अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे आणि स्वातंत्र्य फार कष्ट करून आपल्या सगळ्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी लढत लढा दिली आहे त्यामुळे ह्या सगळ्या हे जे गडूळ वातावरण आपल्या राज्यात आणि देशात आहे त्याच्यात बदल करणं गरजेचं आहे आणि तुमच्या सगळ्यांकडून माझ्या खूप अपेक्षा आहे हा काय संघर्षाचा आहे असं सगळ्यांना वाटतं पण सत्तेमध्ये ना लोक जेव्हा भेटतात ना तेव्हा लोक अपेक्षेने आपल्याला म्हणतात आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे तेव्हा असं वाटतं ह्या संघर्षाचा काळ नाही हो। आहे संघर्ष सत्तेवाल्यांचा आहे त्याचं कारण असं की फसवाफसवी होऊनच हे राज्य आहे ते वेळी मला म्हणतो आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलावं पण तरी लढेंगे शिते आणि राज्याच्या हितासाठी आणि देशाच्या हितासाठी आपण लढू आणि ज्या महात्मा गांधींनी आपल्याला दिशा दिली त्या महात्मा गांधींच्याच शांततेच्याच मार्गाने जो काही संघर्ष करू तो शांततेच्या मार्गाने आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच करू एवढंच म्हणून आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहायला तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा दे। देऊन आपली घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पंधरा ऑगस्टच्या सर्व भारतीयांना भारतीय नागरिकांना मी आपल्याला सर्वांना मी मनापासून अधिक शुभेच्छा देतो देशाच्या इतिहासामध्ये महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली अहिंसेचं एक इतिहास स्वातंत्र्याचा या देशाने घडवला अनेक लोकांनी राष्ट्रपुरुषांनी हुतात्मा व्यक्त करत हा देश स्वतंत्र झाला जगाच्या इतिहासावर भारताचं अधिराज्य आहे जे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे सांगितल्याप्रमाणे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवली अनेक वर्ष हा देश त्या विचाराने चाललेला आहे पूर्वी अहिसेने आंदोलन हो स्वातंत्र्य मिळवली जायची हा इतिहास या देशाने दाखवला आज जग बदलला आहे स्पर्धा सुरू झालेल्या आहे आता या स्पर्धा ताईंनी सांगितल्याप्रमाणे फक्त युद्धापुरत्या मर्यादित राहिल्या नाही या स्पर्धा आता व्यापार युद्धापर्यंत गेलेल्या आहेत आणि त्यातून आपण आता या ठिकाणी वाटचाल करत आहोत अनेक लोकांनी हुतात्म्य दिले अनेक धर्माच्या अनेक जातीच्या लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलं आज परिस्थिती बदललेली आहे सर्व देशाच्या असलेल्या एकतेचा संदेश आपण आजच्या ह्या स्वातंत्र्य दिनी देत असताना आज अनेक राष्ट्राची असलेले संबंध जर सध्या पाहिले तर विचार करण्याच्या या देशातल्या असलेल्या जनतेमध्ये एकतेची एक भावना स्वातंत्र्य दिवशी प्रजासत्ता दिना दिवशी आपण पाहतो त्या देशामध्ये आज आपण स्वातंत्र्य आहोत का अशा प्रकारचा विचार सुद्धा काही लोकांना येतोय सत्ता येते जाते पण ज्यांनी हुतात्म पत्करलं त्यांनी या देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा विचार दिला तो आदर्श जगाने पाहिला तोच आता आदर्श या देशामध्ये उभा करण्याचा प्रयत्न माझ्या पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि विचारात त्या असलेल्या सर्व जनतेनी करण्यात आले पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष कार्यरित करत असताना माझ्यावर जबाबदारी पडलेली आहे मी असेल ताई असेल आपण सर्व पदा एका नव्या विचारातून लढण्यासाठी उभं राहिले आमची लढाई एवढीच आहे लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आज लोकशाहीवर आपल्याच देशामध्ये आघात होतो का यासाठी आपण स्वातंत्र्य मिळवलं का याचा विचार करण्याची गरज आली का आपला लोकशाहीचा अधिकार हा सत्तेच्या अधिकारातून काढला जातो आपला घटनेचा अधिकार हा सत्तेच्या अधिकारातून काढला जातो सत्ता मिळावी म्हणून धर्माचा वाद निर्माण झाला देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक लोकांनी हुतात्मा पत्करलं त्या अनेक धर्माचे जातीचे लोक आज आम्ही देशातच लढाई करतोय हे दुर्दैव आहे मला वाटतं या आपली जो विषय दोन तीन मांडलेला आहे लढाई आपली एवढीच आहे आज स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करतोय या स्वातंत्र्याचा अधिकार हा भारतीयांचा राहिला पाहिजे हा उद्दिष्ट समोर ठेवून आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम करणं गरजेचं आहे मग घटनेचा अधिकार मतदानाचा अधिकार त्याचबरोबर आंदोलन करण्याचा अधिकार कालच आदरणीय पवारसाहेबांच्या आणि उद्धवजींच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली विधिमंडळामध्ये जनसुरक्षा कायदा हा घेण्यात आला या कायद्यावर आम्ही कमिटीमध्ये होतो मुद्दे आम्ही विध मांडले की प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे मग देशात आंदोलनच करू नये राज्यात आंदोलनच करू नये यासाठी उकुमशाही आणणं गरजेचं नाही त्यासाठी कायदा बनवणं गरजेचं नाही आम्ही काही सुधारणा सुचवल्या त्या सुधारणा सुचवत असताना नक्षलवादी विचाराच्या संदर्भातून असे या लोकांवर आम्ही हा कायदा केला असं सांगितलं जात आहे मग प्रत्यक्षात हा कायदा ज्यावेळेला आलेला आहे त्यामध्ये आधुनिक शंका अशाच आहे की नक्षलवादीसाठी हा कायदा करत असा तर पूर्वी असे कायदे बरेच होते की देशाच्या आणि राज्याच्या याहीपेक्षा स्ट्रॉंग कायदे मजबूत कायदे या राज्यात आणि देशात आहेत तरीसुद्धा आपण हा कायदा करत असाल नक्षलवाद्यांना शहरी भागातून जी काय मदत पुरवली जाते विरुद्ध कायदा करत असाल तर नक्षलवादीच्या चळवळीला आमचा निश्चितपणाने पाठिंबा असणार आहे आमचा विरोध असणार आहे परंतु त्या कायद्याचा अधिकार घेऊन लोकशाहीच्या आणि व्यक्ती स्वातंत्र्यावर कोणी जर घाला घालत असेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सगळे विरोधक एकत्र झाले पाहिजेत हा संदेश कालच्या या बैठकीमध्ये सर्व पक्षीय सर्व नेतृत्वांच्या माध्यमातून दिला गेला ही लढाई आपली आहे कायदा हा जनतेसाठी असावा पण कायदा जनतेचे आवाज दाबण्यासाठी जर कोण करत असेल तर ही लढाई आपल्याला करावं लागेल मतदानाच्या अधिकारामध्ये आपण बघितलं असेल ताईंनी सांगितलं पवारसाहेब असतील खरजेसाहेब असतील अनेक ज्येष्ठ नेते होते का रस्त्यावर उतरले जनतेचा अधिकार लोकशाहीतून आता इलेक्ट्रॉनिक मशीनने कोणीतरी हिरवून घेत असेल आणि त्यातून आम्ही निवडून येतो अशा प्रकारचा संदेश देत असेल कालच एका ठिकाणच्या मतमोजणीमध्ये ईव्हीएम मशीनसुद्धा खोटी आहे ते कोर्टाच्या समोर सिद्ध झालं असेल अजून आम्हाला पुढा पुरावा द्यावा लागतो मतदार यादांचा जर गोळ बघितला तर तो आता लोकच काही प्रत्येक ठिकाणी स्वतः आता मतदार यादी चेक करायला लागलेली आहे आणि त्यातून अनेक केस एवढी झालेल्या आहेत कालच सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की जर बिहारच्या मतदार यादीमधली मत पासष्ट लाख मतं तुम्ही जर रद्द केली असतील तर ती मतदार यादी तुम्ही जनतेसाठी सांगा त्यांनी सांगितलं आम्ही तिथल्या पक्षांना दिलेली आहे जनराज्यामध्ये पक्ष नाही तर जनता महत्वाची आहे आणि या जनतेच्या समोर ते तुम्ही त्यांची नावं जर का रद्द केली दाखवा कधी कधी आधार कार्ड नियमित करावं असं सांगितलं जातं दुर्दैवाने त्या जा ठिकाणी आता निवडणूक आहे म्हणतं आधार कार्ड आ, हा अधिकाराचा असलेला किंवा पुराव होऊ शकत नाही म्हणून हा दुमतेमध्ये आता संभ्रमावस्था आहे लढाई आहे लोकशाही जिवंत राहावी की लढाई आहे या असलेल्या स्वाभिमानाची तो देशाने उभा केलेला आहे त्याला कोणीतरी आपल्या स्वार्थासाठी मोडत असेल तर त्याविरुद्धाची लढाई राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना करणं गरजेचं आहे येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीला आपण या झेंडावंदनाला आपण या ठिकाणी उपस्थित राहत असताना या तिरंग्याचा तो तिरंगा आज सर्व असलेल्या रंगातून एकतेचा संदेश देतोय माझी विनंती आहे येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीसाठी जर ज्यांनी स्वातंत्र्याचे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीने केलं आहे त्याच्या विरोधात लढण्याची भूमिका आपल्याला करावी लागेल ताईंनी आज एक महत्वाचा मुद्दा मांडला आजपर्यंत त्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे मला वाटतं अनेक राष्ट्र आता या व्यापार युद्धावर भारताला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत आपल्याला हे सोपं वाटत आहे देशाच्या पंतप्रधानांनी स्वदेशी दिला अनेक वर्षापूर्वी दिलेलं परंतु व्यापार युद्धामध्ये भारताच्या असलेल्या या टेरी आर्थिक व्यवस्था पुलमडू नये याची काळजी घेणं हे राज्यातल्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांची गरज आहे मला वाटतं राज्याच्या प्रगतीसाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी साहेबांचा अनुभव हा आपल्या पक्षाची शिदोरी आहे मग अशी बल्ल्यात उल्लेख झाला तर बाई सिंधूरमध्ये या देशाचं तीन दलात नेतृत्व आणि कोण पुढे करत होतं त्या महिला होत्या आणि या महिलांना स्वाभिमानाने आरक्षण या असलेल्या सैन्य दलामध्ये देण्याचा निर्णय सुद्धा दूरदृष्टी नेता म्हणून मी तुम्हाला एवढं लढाई जोराची आहे लोकशाही जिवंत ठेवण्याची आहे आपण लढाई करू स्वातंत्र्य दिनी एवढंच आपण संकल्प करू ज्या लोकांनी हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्यांनी त्याग केला ज्या विचाराने केला तो विचार परत एकदा जिवंत करायचा असेल तर भविष्यातली लढाई आपण तेवढ्याच ताकदीने करूया हा संदेश आजच्या या असलेल्या स्वातंत्र्य देण्यात येतो कार्यकर्ता दडकून उठला पाहिजे लोकशाहीच्यासाठी उपून उठला पाहिजे आज राष्ट्रवादीचा कार्यक्रम आजच्या स्वातंत्र्य दिनानंतर लोकशाहीच्या स्वातंत्र्य दिनापुरता आपण मर्यादित न ठेवता एवढ्यात मोठ्या प्रमाणे संविधानाच्या हितासाठी आपण लढूया एवढंच या ठिकाणी व्यक्त करतो आणि एक दिवस असा यावा की राष्ट्रवादीच्या असलेल्या सैन्याने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितासाठी एक लढाई केली आणि त्याचं परिवर्तन महाराष्ट्रातून करून दाखवण्याचा प्रयत्न केला हा संदेश आजपासून देव्या मी आलेल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी स्वागत आणि आभार व्यक्त करतो स्वातंत्र्य दिनाच्या परत एकदा शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र अरे पर। सावधान राष्ट्रगीत सुरू करेगे सुरू विधाता पञ्जाब सिन्द्र गुजनाथमराडा दाविड उलमङ्गल यमुना गङ्गल चल चितरङ्गुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे नाहे तव जय दाता जय हे Ja ja he, ja he, ja he, ja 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 he. India, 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 India. Aaj aaj din, aaj Komi nara, Komi nara, Bharat Mata ki, Bharat Mata ki, Bharat Mata ki. Kaliyug ke pakhshat, kareed vishram. સાઈ ભાઈ આપણે મેમી કરું ઇટ ઇઝ મેમી